पुलवामा आणि अन्य देशद्रोही कृत्यात हात असल्याचे सांगून बत्तीस लाखांना फसवले. नवी मुंबईतील नेरूळ भागात राहणारे एक सेवानिवृत्त अधिकारी आणि त्यांच्या पत्नीला पुलवामा आणि इतर देशद्रोही कृत्यात हात असल्याचे खोटे भासवून तब्बल बत्तीस लाखांचा चुना लावल्याची घटना नवी मुंबईत घडली आहे. ब्याऐंशी वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी आणि त्यांच्या पत्नीला फोन करून आम्ही बी एस एन एल मधून बोलत असून आपल्या आधार कार्डचा चुकीचा वापर झाला असून तुमचे दोघांचे पुलवामा आणि इतर देशद्रोही कृत्यात हात असल्याचे दिसून येत असून आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे आपली चौकशी केली जाईल. आपल्याला रिझर्व्ह बँकेत काही पैसे डिपॉझिट करावे लागतील, जे तुमची चौकशी संपली की परत मिळतील, असे सांगून चार वेळेत एकूण बत्तीस लाख रुपये त्यांच्याकडून उकळले. या प्रकरणी सायबर सेल पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
नेरूळमध्ये राहणारे एक ब्याऐंशी वर्षाचे गृहस्थ आमच्याकडे आले. ते सेवानिवृत्त आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साधारणतः सहा ते सात दिवसापासून त्यांना काही अनोळखी व्यक्तींच्याकडून कॉल आले. मग ते नॉर्मल कॉल्स होते आणि काही व्हॉट्सअप चॅटिंग पण होते त्याच्यामध्ये. आणि त्या पुढच्या व्यक्तींनी त्यांना असं भासवलं की बी एस एन एल कंप्लेंटच्या डिपार्टमेंटमधून ते बोलत आहेत आणि त्यांच्या आधार कार्डचा काहीतरी मिसयूज होत आहे आणि त्या आधार कार्डचा वापर करून की त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि साधारणतः पुलवामा अटॅक, देशद्रोह, नार्कोटिक्सच्या काही केसेस ह्याच्यामध्ये या गृहस्थाचा सहभाग आहे आणि त्याच्याविषयी त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांचं व्हेरिफिकेशन सुरू असल्याचं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर पुढची स्टेप त्यांना सांगितलं की तुमचं व्हेरिफिकेशन सुरू आहे, त्यासाठी तुम्हाला रिझर्व्ह बँकेमध्ये काही पैसे ठेवावे लागतील आणि रिझर्व्ह बँकेकडून त्यानंतर नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडून सुद्धा तुमची चौकशी होणार आहे आणि चौकशी झाल्यानंतर तुमच्याकडून जे पैसे घेतले जाणार आहेत ते तुम्हाला परत मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मिसेसचा सुद्धा सहभाग आहे असं त्यांना भासवलं. त्यामुळे ते प्रचंड घाबरले आणि त्यांनी साधारणतः चार टप्प्यामध्ये बत्तीस लाख रुपये ते जे फ्रॉडस्टर होते की त्यांच्या सांगण्यावरून चार वेगवेगळ्या बँक अकाउंटला ऑनलाईन ट्रान्सफर केले. मग अशा पद्धतीनं साधारण त्यांची बत्तीस लाख रुपये फसवणूक झाली आणि यानंतर सुद्धा त्यांना आणखीन पैसे मागण्यात आले. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे आणि मग ते लगेच त्यांच्या नातेवाईकांना घेऊन ते आमच्या पोलीस स्टेशनला आणले. त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी केल्यानंतर आम्ही तात्काळ सी आर नंबर पासष्ट, I T act, फोर्जरीची कलमं, चिटिंगची कलमे लावून आम्ही दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे बँक अकाउंट आम्ही फ्रीज केलेले आहेत आणि टेक्निकल तपासावरून आम्ही लवकरच त्यातील आरोपींचा शोध घेत आहोत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.